आज सकाळी वाल्मिक कराड यांनी सीआयडीच्या समोर जाऊन तो सरेंडर झाला. आता जे तर्क वितर्क आहेत की खऱ्या अर्थाने हे डिपार्टमेंटचं यश आहे, सीआयडीचं यश आहे, पण मला जर विचारलं तर निश्चित मी म्हणणार नाही की हे सीआयडीचं यश आहे. थोडंफार सरकारचं नी जे त्याच्यावर प्रेशर टाकलं होतं, त्यांच्या प्रॉपर्टीज सीज असतील, बँक अकाउंट सीज असतील, घरच्या लोकांची चौकशी असेल <clears throat> आणि म्हणून एक मानसिक दबाव ह्या वाल्मिक कराडवर आल्यामुळं त्यांनी सुद्धा सरेंडर करण्याचा विचार केला असेल. पण 22 दिवस हा आरोपी पूर्ण बिनधास्तपणाने पूर्ण महाराष्ट्रात फिरतो. स्वामी समर्थ मंदिरात अक्कलकोटला जाऊन दर्शन घेतो, पुण्याच्या खाजगी रुग्णालयात जाऊन भरती होतो. हे डिपार्टमेंटला हे कसं कळालं नाही, हा माझा सगळ्यांच्या वतीने सवाल आहे सरकारला. मला मुद्दाम जोडायचं नाहीये, पण तसे घटका क्रमांक आहेत की कालच धनंजय मुंडे हे जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटतात, मुख्यमंत्र्यांना, आणि बरोबर आज निर्णय होतो. ह्याच्या मागं काय लपलेलं आहे का? हा संशोधनाचा सुद्धा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. मी मुख्यमंत्रींना विनंती करू इच्छितो, हा खऱ्या अर्थाने जे 7 आरोपी आहेत त्यांचा हा म्होरक्या आहे आणि म्हणून सरेंडर केलं म्हणजे विषय संपत नाही. त्याच्या नावाने 14 गुन्हे होते. 14 गुन्हे असताना सुद्धा 2-2 बॉडीगार्ड घेऊन फिरतो हा, आणि 14 गुन्हे असताना सुद्धा त्याच्यावर आजपर्यंत तशी पद्धतीने कारवाई होत, ती कारवाई होत नाहीये. आणि म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही विधानसभेच्या पटलावर तुम्ही बोलला होता की ह्या सगळ्या आरोपींना मोका लावणार आम्ही, आणि म्हणून हे जे 7 उमेदवार, 7 आरोपी जे आहेत ज्यांच्यावर मोका तर लागणारच, पण हा त्यांचा म्होरक्या आहे आणि म्होरक्या असल्यामुळं नुसतं खंडणीच्या गुन्ह्यावर तो अटक होऊन चालणार नाही, तर त्याच्यावर मोका सुद्धा लावणं तितकंच महत्वाचं आहे.